सर्वच उत्पन्न गटातील घराच्या किमती नागरिकांच्या आवाक्याबाहेरच्या असल्यामुळे मुंबईकरांची नाराजी झाली होती. ती आता दूर होणार आहे, कारण म्हाडाची घरे आता 10 ते 25 टक्क्यांनी स्वस्त होणार आहेत. म्हाडाने पुनर्विकासाद्वारे सोडतीसाठी उपलब्ध होणाऱ्या घरांच्या किमतीमध्ये 10 ते 25 टक्क्यांनी कपात करण्याचा निर्णय घेतला. म्हाडाच्या मुंबई मंडळ सदनिकांच्या विक्रीसाठी अर्ज नोंदणी व स्वीकृती प्रक्रियेला दिनांक 19 सप्टेंबर 2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. म्हाडा ही सर्वसामान्य मुंबईकरांना हक्काचे आणि चांगले घर देणारी विश्वासार्ह संस्था म्हणून ओळखली जाते. सर्वसामान्य मुंबईकर म्हाडाच्या घराच्या सोडतींकडे डोळे लावून बसलेले असतात. यावर्षी म्हाडाच्या घराच्या सोडतीची मुंबईकरांना प्रतीक्षा होती. मात्र सर्वच उत्पन्न गटातील घराच्या किमती नागरिकांच्या आवाक्याबाहेरच्या असल्यामुळे मुंबईकरांची नाराजी झाली होती. ती आता दूर होणार आहे, कारण महाराष्ट्र सरकारने त्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. गृहनिर्माण मंत्री यांनी त्या संदर्भातली माहिती दिली. म्हाडाची घरे आता 10 ते 25 टक्क्यांनी स्वस्त होणार आहेत. वरळी ताडदेवमधील घरांच्या किमतींमध्ये कपात करण्यात आली आहे. मुंबई इमारत दुरुस्ती आणि पुनर्रचना मंडळाकडून उपकरप्राप्त इमारतींच्या पुनर्विकासाद्वारे तसेच म्हाडा वसाहतीच्या पुनर्विकासातून म्हाडाच्या मुंबई मंडळाला सोडतीसाठी मिळणारी घरे महाग असल्याने टीका होत होती. तर दुसरीकडे मुंबई मंडळाच्या सप्टेंबर 2024च्या सोडतीतील घरांनाही प्रतिसाद मिळत नव्हता. या बाबी लक्षात घेता अखेर म्हाडाने पुनर्विकासाद्वारे सोडतीसाठी उपलब्ध होणाऱ्या घरांच्या किमतीमध्ये 10 ते 25 टक्क्यांनी कपात करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय सप्टेंबर 2024च्या सोडतीपासून लागू करण्यात आला आहे. म्हाडाच्या मुंबई मंडळ सदनिकांच्या विक्रीसाठी अर्ज नोंदणी व स्वीकृती प्रक्रियेला दिनांक 19 सप्टेंबर 2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. नवीन व मागील सोडतीतील या सदनिका पुनर्विकास प्रकल्पातून विकासकांकडून म्हाडाला सदनिका प्राप्त असून अत्यल्प उत्पन्न गटातील सदनिकांच्या किमतींमध्ये 25 टक्क्यांनी, अल्प उत्पन्न गटातील सदनिकांच्या किमती 20 टक्क्यांनी, मध्यम उत्पन्न गटातील सदनिकांच्या किमती या 15 टक्क्यांनी, उच्च उत्पन्न गटातील सदनिकांच्या किमती या 10 टक्क्यांनी कमी करण्यात येत आहे. परळीमधील अत्यल्प गटातील 2 कोटी 62 लाखांच्या घरांच्या किमतीत 20 टक्क्यांनी घट झाली असून आता हे घर 2 कोटी 10 लाखात विकले जाणार आहे. तर ताडदेवमधील 7.5 कोटींच्या घरांच्या किमतीत 10 टक्क्याने घट झाल्याने आता हे घर 6 कोटी 82 लाखांमध्ये विकले जाणार आहे. सोडतीतील इच्छुकांसाठी हा मोठा दिलासा मानला जात आहे. तंत्रज्ञान युगामध्ये म्हाडाच्या केंद्रस्थानी असलेल्या नागरिकांशी जनसंवाद सुलभ व पारदर्शक राहावा या उद्देशाने म्हाडातर्फे निर्मित करण्यात आलेल्या शुभंकर चिन्हाचं अनावरण सुद्धा गृहनिर्माण मंत्री सावे यांच्या हस्ते म्हाडा मुख्यालयात करण्यात आले.